महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्व सामान्यंचा अबोनाईथा ग्रामपालिका चौकात जैन मंदिराजवळी गुलमोहराचं एक झाड मूळ कुजल्याने उणमाळून पडले त्या जीवितहानी टळली मात्र एका दुचाकी वाहनाचा चक्का चक्काचूर झाल्याने हजारोंचं नुकसान झाले येथील ग्रामपालिका चौकात जैन मंदिर जवळील सुभाष शाह यांच्या घराच्या अंगणातील एका मोठ्या गुलमोहर झाडाच्या मुळा कुजल्याने संततधार पावसात सकाळी कोसळले जैन समाज बांधवांचे पर्युषण पर्व सुरू आहे त्यामुळे मंदिरात येणाऱ्या भाविकांसह त्यांच्या वाहनांची बाहेर गर्दी असते किशोर अमरचंद शहा हे आपली टी व्ही एस दुचाकी स्कूटर क्रमांक एम एच एक्केचाळीस एके, एके त्रेसष्ट जिरो आठ घेऊन मंदिरात आले होते दुचाकी इथं उभी करून बाजूला गेले तेवढ्यात हे झाड दुचाकीवरून कोसळले मोठ्या फांद्याखाली दबून दुचाकीचा चक्काचूर झाल्याने हजारोंचं नुकसान झालं शुक्रवारचा आठवडी बाजार या भागात भरतो गुलमोहराच्या झाडाखाली भाजी विक्रेत्यांची भेट देऊन पाहणी केली तसेच कोसळलेल्या झाडाची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था केली महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल कळवण अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला प्रेस करा